धुळे शहरातील साक्री रोड परिसरात असलेल्या जलगंगा सोसायटीत घरफोडी झाल्याची घटना आज उघडकीस आली. चोरट्यांनी सुमारे सव्वा तोळे सोन्याचे दागिने चोरून नेले आहेत. तर शेजारीच असलेल्या जलसिंग कॉलनीतही चोरट्यांनी रात्रीच्या अंधारात डाव साधत लाखो रुपयांचे सोने चोरून नेले आहे. शिवाय धुळे शहराला लागून असलेले मेहेर गावातही चार ठिकाणी चोरीचा प्रयत्न झाल्याचं समोर आले आहे. चोरीच्या वाढत्या घटनांमुळे धुळे जिल्ह्याच्या पोलीस यंत्रणेवर आता प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. धुळे शहरातील जलगंगा सोसायटी प्लॉट नंबर एकशे चौदा मध्ये राहणारे श्रीकांत अशोक साळुंके हे अवधान एम I D सीत सुरक्षा रक्षक म्हणून कार्यरत आहेत. काल रात्री ते नाईट शिफ्टसाठी एम I D सीत गेले होते, तर त्यांचे कुटुंबीय विवाह सोहळ्यानिमित्त बाहेरगावी गेले होते, त्यामुळे त्यांचे घर बंद होते. चोरट्यांनी ही संधी साधत त्यांचे घर फोडले. त्यांच्या घरातून सव्वा तोळे सोन्याची पोत, पाच ग्रॅमचे सोन्याची अंगठी, तीस भार चांदीचे गोट, आठ ग्रॅम सोन्याचे कानातले आणि रोकड असा एकूण लाख रुपयांचा मुद्देमाल चोरट्यांनी चोरून नेल्याची माहिती त्यांनी दिली.
माझं नाव दर्पण जितेंद्र पाटोळे. आम्ही अ, जलसिंचन सोसायटी या एरियात राहतो. आमच्या नुकत्या ह्या एरियामध्ये सब काल रात्रीला दोन ठिकाणी चोरी झालेली आहे. एक एक माझ्या घरी आणि एक आमचेच अ, कॉलनीमधले सदस्य गृहस्थ आहेत साळुंके म्हणून, त्यांच्या घरी पण चोरी झालेली आहे. तर आमचे तीन ग्रॅमच्या कानातले, त्याचबरोबर अ, अकरा बारा हजारची रोकड अ, लंपास झालेली आहे आणि अ, साळुंके नाना त्यांची पण जवळजवळ तेरा चौदा ग्रॅमच्या आसपास त्यांची सोने आणि कॅश लंपास झालेली आहे.
mdtv news साठी धुळे जिल्हा प्रतिनिधी माहेश्वरी शिसोदे.